स्वातंत्र्य कुणालाही सहज मिळत नाही, ते संघर्ष करून मिळवावं लागतं. मग प्रश्न असा आहे की खरंच आपण स्वातंत्र्य आहोत का? JaiBhim मित्रांनो, मी राणी तुपे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अजून एक प्रेरणादायी विचार जाणून घेऊया.
इतिहास साक्षी आहे की कोणत्याही समाजाने स्वातंत्र्य सहजासहजी मिळवलेले नाही, त्यासाठी संघर्ष करावा लागतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेदभावाविरुद्ध आणि समान हक्कासाठी लढा दिला आणि आपल्याला संविधानाच्या रूपाने खरी स्वातंत्र्यता मिळवून दिली. फक्त देशाच्या स्वातंत्र्यासाठी नव्हे, तर प्रत्येक माणसाच्या विचारांची, शिक्षणाची आणि जीवन जगण्याच्या अधिकारांची लढाई आजही सुरू आहे. आजही सामाजिक आणि आर्थिक विषमता आहे. मग आपण पूर्णपणे स्वातंत्र्य आहोत का? खरं स्वातंत्र्य म्हणजे प्रत्येक व्यक्तीला समान संधी, न्याय आणि हक्क मिळणं.
स्वातंत्र्य हे कुणाच्याही दयेने मिळत नाही, तर ते संघर्षातून मिळवावं लागतं. मित्रांनो, आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. गेल्या चौदा दिवसांपासून आपण बाबासाहेबांचे प्रेरणादायी विचार समजून घेतले, जे आजही आपल्याला प्रेरित करत आहेत. बाबासाहेबांनी संविधान लिहून दिलं, पण खऱ्या अर्थाने त्याला जगवणं ही आपली जबाबदारी आहे. शिक्षण, संघर्ष आणि स्वाभिमान या तीन गोष्टी जर आपल्या जीवनात अंगीकारल्या ना, तरच बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण होईल. ही संपूर्ण सिरीज जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करा, बाबासाहेबांचे विचार अजून लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा लढा अजून संपलेला नाही. JaiBhim, जय भारत.